इतर सुपारी घ्यायचं आणि बडबडायला चालू करायचं चा। हे थांबवलं पाहिजे माझ्या आमदारांनी गेल्या मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये शहरासाठी कोणती कामं केले कोणतं नाविन्य काम झालेलं आहे एखादं ठोस कोणतं काम केलंय हे त्यांनी दाखवावं आणि त्याच्यानंतर हे जे बिनबडाचे आरोप करते ते पहिल्यांदा थांबवं पहिल्यांदा आपण आपण काय केलंय पंचवार्षिकमध्ये ते सांगावं त्याच्यानंतर मग आमच्याकडे बघावं दुसरी गोष्ट म्हणजे एम एच फिफ्टी नाईन फिफ्टी नाईन ऑफिस अजून झालं नाही का आम्हाला शासकीय मान्यता मिळाली आहे परत जमीन हस्तांतरित झाली आहे त्याच्यानंतर जे नवीन ऑफिस तात्पुरता ता आपण करत आहे त्याचं आता रंगरंगोटीचं चा काम चालू आहे उद्याच्याला त्याच्या बोर्ड उभारेल त्याच्यानंतर तुम्ही इथे आठ ते दहा दिवसानंतर तुम्ही एम एच फिफ्टी नाईन साठी तुम्ही इथं अर्ज करू शकता शकताय आणि गाड्या घेऊ शकताय झालं एम एच फिफ्टीन संदर्भात त्याच्यानंतर आज नळ पाणी योजनेचं चा काम चालू आहे एकोणऐंशी कोट रुपये कधी कुणी स्वप्नात सुद्धा बघितले नव्हते एक एकोणऐंशी कोट रुपये विकासाचे काम नळ पाणी योजनेचं काम त्याच्या अगोदर आठ आठ दहा दहा दिवस जर शहराला पाणीपुरवठा होत नव्हता पण आता दररोज पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी या ठिकाणी जत शहराच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि हे लोक वारंवार उठतात तर सुपारी घ्यायचं बड़ आणि बडबडायला चालू करायचं हे थांबवलं पाहिजे ही आपली जत शहराची सुजान जनता आहे यांनी सर्व यांच ओळखलेलं आहे कोण विकास करू शकत आहे कोण करू शकत नाही आणि केलेलं नाही त्यामुळं भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमताना नगरपालिका ताब्यात द्यावी आणि नगरपालिकेवरती भाजपाचा झेंडा खडकावा हीच नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे